तर फायनल तुम्ही पूजा बघितली माझी झाली आताच आणि आता जाणार आहे मी बाहेर. माझे सगळे कामं झालेले आहे. आज सकाळपासून कामं चालू होते. गहू निवडले, दळण आ- आणलं सकाळीच आणि बाकीचे कामं केले. आणि आजच आम्हाला बाहेर पण जायचं होतं आणि एक गोष्ट घेणार आहे मी ती म्हणजे म्हणतो ना आपल्या कामातून दर महिन्याला थोडी थोडी सेविंग जी मी करत होती, जास्त नाही, थोडी थोडीच होती, तर ती आज फायनली त्याचं लास्ट डेट होती आणि आज जायचं होतं आम्हाला. आज तिथं तिथे चाललो आहे. काय करणार आहे ते तुम्हाला तिथं गेल्यावर दिसण्याच, जे बजेटमध्ये बसेल ते करेल. आणि म्हणतो ना आपल्या स्त्रियांना काटकसरीपणा हा आपल्या आयुष्यात नेहमी कामी पडतो, तशीच ही गोष्ट आहे. तर आता थोडा उशीर झाला आहे जायला, पण तीन वाजेपर्यंत जाऊ. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगेल मी आणि वस्तू काय बनते ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. या महिन्यात खूप काही गोष्टी झाल्या आहे, नुकसान पण भरपूर झालं आहे. बऱ्याच दिवसांनी एक चांगली गोष्ट आता होत आहे, नाही तर माझं नुकसानच. असं पहिले मोबाईल खराब झाला, आता वॉशिंग मशीन खराब झाली. आणि काल काय झालं, कबीरनं असा खेळता खेळता असा बसला एकदम सोफ्यावरती, त्यांचा चष्मा होता, चष्मा पण महाग होता, त्यांच्या डोळ्याचा नंबर थोडासा हे आहे, तर नाजूक चष्मा असतो त्यांचं, त्यांना जास्त वजन नाही पाहिजे, नाही तर नाकाला त्यांच्या त्रास होतो. तर तो चष्मा कबीर त्याच्यावर बसला, तो पण तुटला. तर सगळं नुकसान कंटिन्यू चालूच आहे. त्याच्यात एक गोष्ट माझी आज होत आहे चांगली. तर चला म्हटलं जावं. मशीनचं पण काम भरपूर निघालं, सात आठ हजार रुपये खर्च आहे, त्याच्यापेक्षा नवीन मशीन घ्यायला पुरते. म्हणून म्हटलं मशीन सध्या थोडं उशिरा घेऊ आणि व्यवस्थित घेऊ, चांगली घेऊ. पावसाळ्यात पण खूप अ अडचण येते मशीन खराब झाली तर. आता ते पण घ्यायला बघू आता कधी मुहूर्त निघते तो. पहिले माझं जे आजचं काम आहे ते करायचं आहे मला, ते तुमच्याशी आल्यावर शेअर करेन. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही पण करू शकता तशी बचत, म्हणजे म्हणतो ना आपण थेंब थेंब तळा साचे, तशी गोष्ट. तर चला आता निघते मी. आम्ही आलो होतो दुकानात, झालं आमचं काम. घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. तिघी जणी पण होतो आम्ही आज सगळं, है ना. किती घेतलं? एक एक किलो. फायनली आमची शॉपिंग झाली. आता निघालो घराकडे.
आरतीने खूप जास्त
बाहेरचं काहीच खाल्लं नाही, पहिल्यांदा झालं असं का बाहेरचं खाल्लं नाही?
खाल्लं नाही, आईस्क्रीमही नाही खाल्लं.
सगळा त्रास होत आहे सगळ्यांना बाहेरचं खाल्ल्याचे, म्हणजे आमच्या दोघीला. यांना निरंकाळ धरला आपल्याच्या. चला घरी गेल्यावर दाखवते शॉपिंग काय केले ते.
दोघीला म्हणजे.
चला आता आम्ही काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. तिघींनी घेतलं बरं, नाही तर माझं वेगवेगळं आहे असं दाखवते तुम्हाला आता. तर आम्ही तिघी जणींची भिशी असते सोनाराच्या दुकानात, तर तिची समाप्ती झाली होती त्या भिशीच्या तारखेची, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण आलो होतो. तर ही जी दाखवली तुम्हाला सुरुवातीला अंगठी, ती माझी आहे. आणि आता तुम्हाला दाखवत आहे तोरड्या, तर ह्या माझ्या नाही आहे, ह्या माझी जी मैत्रीण आहे तिने केल्या. आम्ही तिघींना सगळे सोबतच केले, हिचे आहेत त्या.
ह्या तोरड्या केल्या तिने आणि तिचा आणि हे मंगळसूत्र केलं, खूप सुंदर आहे, तुम्हाला दिसत असेल. माझ्या माझं पण असंच होतं. आणि तिने रोकडे ज्वेलर्समध्ये आमची बिशी असते, आर डी असते, तर तिची मोठा नंबर, आमचा छोटा, प्रत्येकीचे वेगवेगळं होतं. आणि तिने छान हे केलं आहे. आणि तोरड्या तिने दोन वस्तू घेतल्या याच्यामध्ये. आणि आता दु माझी तर अंगठी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. ही माझी अंगठी आहे, मी केली माझ्या नंबरमध्ये बिशीच्या. माझ्याकडे एक ग्रॅमचा एक छोटा कॉईन होता आणि थोडंसं माझ्याजवळचे पैसे असे मिळून, म्हणजे बिशीचे पैसे मिळून एकत्र केली ते. तर आता अजून फायनली अजून एक मैत्रीण आहे माझी, आम्ही तिघीजणींनी टाकली होती यांनी. तर यांनी केलं आहे छान छोटेसे रिंग होते, ते केले यांनी. एक चांद एक चांदीची अंगठी केली त्यांनी, मोत्यांची, त्यांना खूप आवडते, मागं तुटली होती त्यांची. आणि केले सोन्याचे रिंग छोटे. तर हे आमची छोटी छोटी महिन्याची बचत असते. हजार रुपये महिना, कोणी दोन हजार रुपये टाकतं, कोणी पाच हजार टाकतं, तर मी हजार रुपयेच टाकला होता. आणि त्यांनी हे केले कानातले केले छोटे. तर आमचं असं मंथली जे होतं बिशीचं, त्याच्यात आम्ही ह्या वस्तू केल्या. माझी फक्त अंगठी आहे, नाहीतर हे एवढं माझं नाही आहे. माझी फक्त अंगठी केली मी, माझ्या ज्या बजेटमध्ये बसली ती. तर आता निघाली मी घरी. घराकडे बघा पाऊस चालू झाला होता, खूप वेळ होत होता आणि मला लवकर घरी जायचं होतं मला, पण निघेपर्यंत पाऊस चालूच झाला. तर आता घरी जाते.
One hour later.
चला आता मी घरी आली आणि घरी आल्याला ना पाऊस खूप चालू झाला, तुम्ही बघितला रस्त्याने. तर आता घरी आल्याला पहिले सगळ्यांसाठी चहा करते. सगळं गॅसवर पसारा करून ठेवला पोरांनी. बाहेर गेल्या गेल्या त्यांना भूक लागली होती, त्यांनी सगळं मॅगी वगैरे केली आणि सगळा पसारा पडला, तर सगळं आवरते. आणि आजची माझी जे मी केलेली अंगठी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या आम्ही तिघी पण सोबतच दरवर्षी टाकत असतो, पण आता यावर्षीपासून स्टॉप केली नाही केली यावर्षी चालू, कारण का दुसरे दूर पण पडत होतं, त्यामुळं घराजवळच कोणचं असलं तिथं बघू आम्ही आता. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.